मास्टरब्लास्टर क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पातील वाघांच्या प्रेमात तर पडलाच, पण तो आता बर्डमन अशी ओळख असणाऱ्या ताडोब्यातील सुमेध वाघमारेच्या देखील प्रेमात पडला आहे. पाच जानेवारीला राष्ट्रीय पक्षी दिन होता आणि यानिमित्ताने सचिनने ट्विटरवर त्या दोघांची चित्रफीत शेअर केली. भारतात सुंदर आणि वैविध्यपूर्ण वन्यजीव आहेत. पक्षी आणि प्राण्यांबद्दल त्यांच्याजवळ राहणाऱ्या लोकांकडून ऐकणे आणि त्यांचा अभ्यास करण्यासाठी आयुष्य समर्पित करणे ही एक मेजवानी आहे. बर्डमॅन सुमेध वाघमारे यांनी मेरी आवाज ही मेरी पहचान ही ओळ साकारली आहे, असे सांगून सचिनने सुमेधसोबत साधलेल्या उल्लेखनीय संवादाची चित्रफीत सामायिक केली आहे.
हूँ ताडोबा फॉरेस्ट के आजू बाजू में ही हूँ, अंदर नहीं हूँ फॉरेस्ट में. जस्ट वापस लौटा हूँ हमारे रिसोर्ट में और यहाँ पे मेरी मुलाकात हुई है बर्डमॅन सुमेध वाघमारे के साथ. मोराचा आवाज काढून दाखवा. हा.
म्हणजे आपण कसं संवाद साधतो त्याच पद्धतीने आभाळ आल्यावरती पंख खुलून असा नाचायला लागतो, त्यावेळेस त्याचा आवाज होतो. तर सांबरचं कॉलिंग हे पॉंक करून करतं, ते आता पाय उचलतं आणि लगेच आपला कॉल करत असतो असं.
हा.
आणि ते टायगर आहे किंवा नाही कसं.
अच्छा.
आपल्याकडे जंगल फॉल, ग्रे जंगल फॉल आढळतो असा कोंबडा.
करेक्ट.
आपला जो आहे तो
आणि
हाँ इंडियन ढोल बोलते हैं उसको, तो ऐसे या पेंटेड स्टॉर्क मिल गया. स्टॉर्क बोले तो ऐसे लंगूर की दो तरीके की आवाज होती है, जैसे कि उसको लेपर्ड मिला तो शॉर्ट में होती है, टाइगर मिला तो लॉन्ग में होती है ये.
अच्छा, ये.
और ऐसे कोयल बोले तो एशियन कोयल है. तो बहुत बढ़िया, thank you.